आज आपल्या किचनमध्ये ठेला लावलेला आहे, बघू शकता. घरीच पाणीपुरी, रगडा, गोड तिखट पाणी अशी मस्त चटपटीत पाणीपुरी आपण घरीच बनवलेली आहे, बघू शकता. कशी बनवायची ते पाहूया. मुलांना तर शाळेला सुट्ट्या आहेत तर मुलांना पण खूप आवडत असते, त्यामुळे बाहेर जर गार्डनला वगैरे गेलं तर मुलं पण खूप आवडीने खातात. तर आपण घरीच जर बनवली तर उत्तम. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. ही चिंच घेतलेली आहे आपण, अगोदर चिंच गुळाची चटणी बनवतोय. गोड पाणी करायचंय तर ही एक कप चिंच घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भिजत ठेवायची आपल्याला. अशी पाण्यातनं काढून घ्यायची, म्हणजे त्यावरती थोडंसं साल काही घाण असेल तर निघून जाईल. आणि आता भिजण्यासाठी भरपूर पाणी घालायचे आपल्याला आणि एक तासासाठी भिजत ठेवायची. ही छान भिजलेली आहे. आणि खजूर घेतलेले आहे दहा बारा. आपण अगोदर हिला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत, शिजवून नाही घ्यायची, डायरेक्ट बारीक करायची तशीच. आणि नाही भिजवता शिजवली तरी चालते. आपल्याला आता ह्याला आता बारीक करून घ्यायचे खजूर आणि चिंच, आणि गाळून घ्यायचे आता, म्हणजे त्यामधील जे चिंचाचे आतमधलं पांढरे साल असते. आणि तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व चिंच बारीक करून मिक्सरमध्ये गाळून घ्यायची. हे बघू शकता आता गाळून झालेली सर्व बारीक करून हिला आपल्याला आता शिजवून घ्यायचे. तर कढईमध्ये काढून घेतली. मी थोडीशी जास्त बनवली, स्टोअर करणार आहे. फ्रीजमध्ये एक दीड महिना व्यवस्थित टिकते. तर त्यामध्ये गूळ घालायचा एक वाटी, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ही लाल मिरची पावडर, काळं मीठ, चाट मसाला, जिरे पूड आणि हे आपलं नॉर्मल साधं मीठ हे मिक्स करायचे आणि पाणी घालायचे अजून. वा, मस्त झाले. आता याला छान शिजवून घ्यायचे आपल्याला पाच सात मिनिट.
अगोदर जर आपण चिंच शिजवली तर तिला गरज नाही, लगेच जर वापरायची असेल तर, पण आपण ही कच्चीच बारीक केलेली त्यामुळे शिजवून घ्यायची. ती शिजती तोपर्यंत आपण तिखट पाणी बनवू. तरी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरीचा अर्धा, पुदिना, जिरेपूड, चाट मसाला, काळं मीठ, सहा सात हिरवी मिरची, दोन तीन इंच दोन इंच आलं आणि आपलं नॉर्मल साधं मीठ. आता ह्याला आपल्याला बारीक करून घ्यायचे. कोथिंबीर घालायची आणि पुदिना. त्यामध्ये आता जिरेपूड, मीठ, काळं मीठ आणि चाट मसाला असं घालून परत फिरवून घ्यायचे. तर आता हे छान बारीक झाले, थोडंसं पाणी घालून परत फिरवून घ्यायचे. मस्त पाहू शकता किती मस्त कलर आलाय, वा. तर आता काढून घ्यायचे आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालायचे. मस्त कलर आलाय. आणि त्यामध्ये आईस क्यूब घातले किंवा तुम्ही थंड पाणी वापरलं फ्रीजमधलं तरी चालेल. थंड पाणी नव्हतं म्हणून नंतर मी आईस टाकले, बर्फाचे खडे दोन. आणि तोपर्यंत आपली चिंचेची चटणी पण तयार झालेली. वा, झाली का नाही मस्त कलर पण खूप छान आलाय, जबरदस्त दिसते. तर आता आपली ही गोड चटणी पण तयार झाली, काढून घ्यायची. ही थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये पॅक बंद भरून ठेवायची. फ्रीजमध्ये महिनाभर आरामशीर टिकते. तर हे आपलं तिखट आणि गोड चिंचेचं पाणी तयार आहे. आणि ह्या तिखट पाण्यावरती थोडीशी बुंदी, खारी बुंदी घालायची. आता आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या, त्यासाठी रवा घ्यायचा आहे दीड कप आणि अर्धा कप मैदा घ्यायचा आहे. बारीक रवा घेतलाय, मोठा घेतला तरी चालतो, पण फक्त थोडा वेळ जास्त भिजत ठेवायला लागतो. अर्धा कप मैदा आहे हा.
मिक्स करून घेतलाय रवा आणि मैदा. त्यामध्ये मीठ घातले पाव चमचा आणि थोडासा पापडखार घालायचा आहे. पापडखारमुळे खूप बरेच दिवस तशाच कडक राहतात पुऱ्या, त्यामुळे. आणि एक चमचा तेल घालायचे कडकडीत, म्हणजे पुऱ्या अशा खुसखुशीत मस्त होतात. मिक्स करून घ्यायचे. जास्त असं मुटका होईल इतकं नाही घालायचे, कमीच घालायचे तेल. आणि आता एक कप पाणी घेतलंय, थोडं थोडं करून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणीपुरी म्हटलं की प्रत्येकाचा असा वीक पॉइंट आहे, प्रत्येकाला पाणीपुरी आवडत असते आणि आपण घरी जर बनवली तर किती उत्तम आहे, मस्त आहे. आणि नक्की अशी एकदा बनवून पहा. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी प्रमाणबद्ध रेसिपी असतात आपल्या सर्व आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितलेल्या असतात, त्यामुळे तुम्हाला बनवायला सुद्धा बिलकुल त्रास होणार नाही. तर अशाच प्रमाणबद्ध आणि सुटसुटीत माहिती सोप्या पद्धतीने माहिती सांगितलेली असते. तर मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. घट्टसर गोळा झालाय, थोडंसं पाणी राहिलं एक कपातलं. आता हे आपले पिवळे वाटाणे असतात ते भिजवून घेतलेत आणि आता आपल्याला शिजवून घ्यायचेत. रगडा बनवायचा आहे, रगड्याशिवाय पाणीपुरीला मजा नाही. त्यामध्ये डबल पाणी घालायचे आणि शिजवून घ्यायचे छान मीडियम फ्लेमवरती. चार पाच शिट्ट्या घ्यायच्या, त्याला थोडासा वेळ लागतो वाटाणे शिजण्यासाठी. तोपर्यंत आपण
तर आता कुकरच्या पाच शिट्ट्या झाल्यात.
पुऱ्या बनवून घ्यायच्यात.
आपल्याला आता रगडा बनवून घ्यायचा आहे. काही नाही, त्यामध्ये फक्त मीठ घालायचं आहे. बटाटा घातला तरी चालेल, पण मी फक्त वाटाणा शिजवून घेतलेला आहे. गाड्यावरती जसं पाणीपुरीवाल्याकडे असतो तसाच पद्धतीचा रगडा बनवायचा आहे. मॅश करून घ्यायचा, छान शिजलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे फक्त आणि पाणी घालून मिक्स करून घ्यायचे. छान शिजलेलं आहे मीडियम फ्लेमवरती.
काढून घेतलेला आहे. आता तयार झाला आहे आपला रगडा. आता आपलं तोपर्यंत हे रवा छान भिजलेला आहे. मळून घ्यायचे थोडं. आपण चपाती बनवतो तेवढा एक उंडा काढून घ्यायचा आहे.
तर तो उंडा मऊ करून घ्यायचा आहे. आणि राहिलेलं पीठ परत झाकून ठेवायचे, नाहीतर वरची साईड सुकल्या जाते. मग आता छान लाटून घ्यायचं आहे आपल्याला. नुसते छोटे छोटे जर गोळ्या बनवून नुसत्या तशाच जरी पुऱ्या लाटल्या तरी चालतील, पण मी असे एकदम लाटून मग एका छोट्या डब्याने काढून घेणार आहे पुऱ्या. तुम्हाला जशा जमतील तशा करा. असे सर्व बाजूंनी सारखं लाटायचे. त्याला तेल किंवा पीठ लावण्याची बिलकुल गरज नाही. आपला रवा छान भिजलेला आहे पंधरा वीस मिनिट. अशा पद्धतीने सर्व बाजूंनी व्यवस्थित लाटून घ्यायचे. एकदम खूपच पातळ सुद्धा नाही करायचे आणि जाड पण नाही ठेवायचे. म्हणजे पातळ केली तर पापडीसारखं होतात आणि जाड जर ठेवली तर मऊ आपल्या पुऱ्या बनवतो नेहमी तशा होतात. तरी अशा एवढ्या जाडीची लाटून झालेली. आता आपल्याला याच्या पुऱ्या काढून घ्यायच्यात.
आपल्याला वाटतं की पाणीपुरीचा खूप कुटाणा आहे आणि सर्व जिन्नस घरीच बनवायच्या मध्ये म्हणजे कधी बनवायच्या काय, पण एकदम सोपी रेसिपी आहे आणि साध्या साध्या गोष्टी आहेत. हा छोटा एक स्टीलचा डबा आहे, त्याने आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. बघू शकता मस्त झाल्यात पाणीपुरी असती तेवढेच. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या बनवून घ्यायच्या. वा, मस्तच झाल्या. तर अशाच पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत थोड्या अर्ध्या पिठाच्या, त्या आता आपल्याला तळून घ्यायच्या. तेल ठेवलंय तापण्यासाठी. तेल एकदम जास्त खूपच धूर निघेपर्यंत नाही तापायचं आणि कमी पण नाही. ही अशी गोळी टाकून बघायची, लगेच वर आली की आपल्या पुऱ्या टाकायच्या. वा, मस्त फुगलेली. त्याला असं वरून वरती तेल जाईल असं टाकायचं, म्हणजे वरची साईड पण छान फुगते. मस्त.
एखादी नाही फुगत काही प्रॉब्लेम नाही, कडक पण छान लागतात. आपण मसाला पुरी जशी घेतो शेवटला तशी खाण्यासाठी. तर बघू शकता मस्त झालेले आहेत, एकदम टुमटुमीत फुगलेले आहेत आणि काय भन्नाट दिसतायत, खूपच छान दिसतात. वा, तर हे तळली की काढून घ्यायची, मस्त झाले. तर अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा तळून घ्यायचे. वरून तेल टाकायचं झाऱ्याने म्हणजे, आणि जेव्हा वरची पहिली फुगून येईल तेव्हा दुसरी पुरी टाकायची आपल्याला, म्हणजे काय होतं ना दुसरी व्यवस्थित तेलाच्या तावामध्ये निघते. आहे का नाही पुऱ्या पण घरच्या घरी बनवायची सोपी पद्धत. तुम्हाला पाणीपुरी घरी खायला आवडते की बाहेर गाड्यावरतीच आवडते? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्याकडून अजून कुठला पदार्थ तुम्हाला पाहायला आवडेल हे पण कमेंट करून सांगा. मी याच्या अगोदर पण रगडा पॅटीस, कटोरी चाट पोस्ट केलेले आहेत. मस्त टमटमीत फुगलेत.
तर अशा पद्धतीने सर्व पुऱ्या अशाच तळून घ्यायच्या आहेत. तर तयार झाल्यात आपल्या सर्व पुऱ्या तळून अशाच आणि हा आपला ठेला तयार आहे. आता चला आपण प्लेटिंग करायला सुरुवात करूया. वा मस्त. तर पुरी मस्त फोडायची, रगडा, त्यामध्ये गोड चटणी, तिखट चटणी, शेव टाकायची, कांदा, कोथिंबीर आणि वरून थोडीशी बुंदी टाकली तरी चालेल. वा हा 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 असं वाटतं की लगेच सुरुवात करावी. मस्तच, खूपच छान. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करा, नक्की विसरू नका कमेंट करायला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर भेटू नवीन असेच एका रेसिपी.